माझे नाव श्रेयश आहे.
माझे नाव आचल आहे.
माझे नाव सार्थक आहे.
माझे नाव आनंद आहे. माझे नाव रोशनी आहे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हाजीपूरवाडी आहे. केंद्र शिवूर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. आज आम्ही विकसित भारत बिल्डथॉन 2025 अंतर्गत लोकल फॉर व्होकल ह्या विषयामध्ये पानांपासून पत्रावळी, ड्रोन आणि प्लेट्स देखील तयार केलेले आहेत. सामूहिक कार्यक्रमामध्ये आपण बघितलेच असेल की प्लास्टिकच्या पत्रावळीचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो. त्यामध्ये जेवल्याने आपल्याला कॅन्सर होण्याचा खूप मोठा धोका असतो. हा आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. जेवल्यानंतर आपण ती पत्रावळी कुठेतरी इथेच फेकून देतो आणि त्यामुळे रोग प्रसार होतो. आपण जर का त्यांचा वापर न केले आणि याऐवजी जर का आपण पानांपासून बनवलेल्या पत्रावळी, ड्रोन आणि प्लेट्सचा वापर केल्याने कोणताही रोग पसरणार नाही. हे लवकर कुजतात आणि आपण याच्यात जेवल्याने आनंदही मिळेल, पदार्थ चविष्टही लागेल. आणि पळसाचे पाने आणि बदामाचे पानं हे कुठेही उपलब्ध असतात. आम्ही सगळे विद्यार्थी आणि आमच्या शाळेतर्फे आम्ही विनंती करतो की तुम्ही कोणत्याही सामूहिक कार्यक्रमामध्ये प्लास्टिकच्या पत्रावळीचे वापर न वापरता पानापासून बनवलेल्या पत्रावळी, ड्रोन आणि प्लेट्स यांचा वापर करा. त्यामुळे निसर्गालाही कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही आणि मानवालाही कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही. सगळीकडे स्वच्छता राहील. पानापासून पत्रावळी तयार केली तर ते लवकर कुजतात सुद्धा.
आपण बदामाच्या पानापासून प्लेट्स बनवू शकतो, केळीच्या पानापासून आणि पळसाच्या पानापासून आपण अशा देखील प्लेट्स बनवू शकतो.
आपण केळीच्या पानापासून, बदामाच्या पानापासून ड्रोन बनवू शकतो.
आपण केळीच्या पानापासून, बदामाच्या पानापासून, पळसाच्या पानापासून देखील पत्रावळी बनवू शकतो.
तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला. आम्ही सर्व विद्यार्थी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हाजीपूरवाडी तुमचे खूप आभारी आहोत.